स्वागत आहे. आज आपण दोन अम, दोन विशाल देशांची गोष्ट पाहणार आहोत, भारत आणि ब्राझील.
दोन्ही देशांना निसर्गाने आणि इतिहासाने भरभरून दिलंय.
अगदी. पण त्यांची जिओग्राफी म्हणजे त्यांची भौगोलिक रचना त्यांच्या विकासाची कहाणी कशी लिहिते, आज आपण तेच बघणार आहोत.
हो.
आपल्याकडे भूगोलाच्या पाठ्यपुस्तकातले काही भाग आहेत, काही नकाशे, काही आलेख.
आणि यांच्या मदतीने आपण हे समजून घेणार आहोत की डोंगर, नद्या, जंगलं हो, ह्या सगळ्या गोष्टी लोकांना जोडण्यात किंवा त्यांच्यासमोर आव्हानं उभी करण्यात कशी भूमिका बजावतात.
आणि समुद्रकिनारे. बरोबर.
आणि यातली गंमत म्हणजे ही कहाणी काही सरळसोट नाहीये.
अच्छा.
हो, यात अनेक विरोधाभास आहेत. म्हणजे जास्त पर्यटक येऊनही देशाच्या तिजोरीत कमी वाटा कसा असू शकतो?
हो, हा एक प्रश्नच आहे.
किंवा प्रचंड पसरलेला देश असूनही फक्त एकाच वेळेवर कसा चालू शकतो?
हो हो.
अशा काही गुंतागुंतीच्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत.
चला तर मग सुरुवात पर्यटनापासून करूया.
करूया.
ब्राझीलचं नाव घेतलं की डोळ्यासमोर काय येतं?
किनारे, पांढरी शुभ्र वाळू, निळाशार समुद्र.
आणि सांबा डान्स.
हो, नक्कीच.
आपल्या स्रोतांमध्येही तसंच काहीसं चित्र दिसतंय. ॲमेझॉनचं घनदाट जंगल, तिथले प्राणी, पक्षी, निसर्गरम्य बेटं. पर्यटकांसाठी ही एक पर्वणीच आहे.
अगदी. आणि ब्राझीलने ही नैसर्गिक देणगी ओळखली आहे. त्यामुळेच तिथे इको टुरिझम म्हणजेच पर्यावरण स्नेही पर्यटनावर खूप भर दिला जातोय.
म्हणजे निसर्गाला धक्का न लावता त्याचा आनंद घेणं.
बरोबर. हे त्यांनी पर्यटनाचं मुख्य सूत्र बनवलंय. त्यामुळे हा तिथे एक मोठा आणि महत्वाचा व्यवसाय बनला आहे.
आणि फक्त निसर्गच नाही, तर रिओ दी जनेरिओ आणि साओ पावलो सारखी मोठी झगमगती शहरं आहेतच.
शिवाय ब्राझिलिया, त्यांची नवीन राजधानी, तिचाही लोकांना खूप आकर्षण आहे.
आता भारताकडे पाहिलं तर चित्र थोडं वेगळं दिसतं.
हो.
आपल्याकडे पर्यटक येतात ते प्रामुख्याने ताजमहल पाहायला,
ऐतिहासिक वारसा बघायला येतात.
राजस्थानातले किल्ले किंवा मग वैद्यकीय उपचारांसाठी.
हा.
हो, मेडिकल टुरिझम आणि व्यापारिक कारणांसाठीही. म्हणजे आपला भर इतिहासावर आणि संस्कृतीवर जास्त आहे.
बरोबर. भारताची खरी ताकद त्याचा हजारो वर्षांचा इतिहास आणि सांस्कृतिक वारसा आहे. पण ब्राझीलप्रमाणेच भारतातही आता निसर्गाचं महत्त्व ओळखून पर्यावरणपूरक पर्यटनाला चालना दिली जातीये.
आता जरा आकडेवारी पाहूया का? कारण तिथेच खरी गंमत आहे असं तुम्ही म्हणालात.
हो, आपल्याकडे आंतरराष्ट्रीय पर्यटकांच्या संख्येचा एक आलेख आहे. त्यात स्पष्ट दिसतेय की दोन हजार दहा नंतर भारतात येणाऱ्या परदेशी पर्यटकांची संख्या वाढतच गेलीय.
हो ना. आणि दोन हजार पंधरामध्ये तर भारताने ब्राझीलला पर्यटकांच्या संख्येत मागे टाकलं.
हो.
हे थोडं अनपेक्षित वाटतं की नाही? कारण ब्राझीलची प्रतिमा एक टुरिस्ट पॅराडाईज अशी आहे.
आहे. पण त्याहूनही रंजक गोष्ट पुढच्या आलेखात आहे, जो अर्थव्यवस्था आणि पर्यटनाचा संबंध दाखवतो.
अच्छा.
जास्त पर्यटक येऊनही भारताच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नात म्हणजे जीडीपीमध्ये पर्यटनाचा वाटा ब्राझीलपेक्षा खूप कमी आहे.
पण हे कसं काय? जास्त लोक म्हणजे जास्त पैसे, हा तर सरळ हिशोब आहे.
इथेच तो विरोधाभास आहे ज्याबद्दल मी सुरुवातीला बोलले.
मग याचं कारण काय?
कसं आहे ना, भारताची अर्थव्यवस्था एका महासागरासारखी प्रचंड मोठी आहे.
अच्छा.
त्यात पर्यटनातून येणारे पैसे हे एका मोठ्या नदीसारखे आहेत, भरपूर आहेत, पण महासागराच्या अथांगतेसमोर ते कमीच वाटतात.
वाह, काय मस्त उदाहरण आहे. म्हणजे टक्केवारी काढताना ते लहान दिसतात.
अगदी बरोबर. याउलट ब्राझीलची अर्थव्यवस्था भारताच्या तुलनेत लहान आहे, त्यामुळे तिथे पर्यटनातून येणाऱ्या पैशांचा प्रभाव जास्त ठळकपणे दिसतो.
अच्छा, म्हणजे प्रमाण कमी असलं तरी परिणाम मोठा दिसतो.
हो, आणि आणखी एक फरक म्हणजे ब्राझीलमध्ये पर्यटन व्यवसायात काम करणाऱ्या लोकांची संख्या टक्केवारीमध्ये भारतापेक्षा जास्त आहे.
ओके.
त्यामुळे त्यांच्या अर्थव्यवस्थेसाठी पर्यटन जास्त महत्त्वाचं ठरतं.
म्हणजे पर्यटकांना देशात आणणं ही एक गोष्ट झाली, पण ते आल्यावर देशात फिरणार कसे?
बरोबर.
इथूनच तर वाहतुकीचा प्रश्न सुरू होतो आणि इथे भारत आणि ब्राझीलमधला फरक आणखी स्पष्ट दिसतो.
अगदी. आणि मला वाटतं इथे पुन्हा एकदा दोन्ही देशांची भौगोलिक रचनाच मुख्य भूमिका बजावते.
बरोबर पकडलंय. ब्राझीलचा नकाशा पाहिला तर तिथे रस्ते वाहतूक जास्त आहे.
हो, पण रस्त्यांचं जाळं फक्त पूर्वेकडील किनाऱ्यालगतच्या भागातच दाट आहे.
आणि पश्चिम भागाचं काय? तो भाग नकाशात जवळजवळ रिकामा दिसतोय.
कारण पश्चिमेला आहे ॲमेझॉन नदीचं खोरं, जगातलं सगळ्यात मोठं जंगल, दलदल आणि हजारो नद्या.
बापरे!
आता कल्पना करा, अशा ठिकाणी रस्ते किंवा रेल्वे लाईन टाकणं किती आव्हानात्मक असेल.
अशक्यच वाटतंय. प्रत्येक किलोमीटरसाठी निसर्गाशी झुंज घ्यावी लागेल.
म्हणजे तिथे रस्तेच नाहीत तर लोक प्रवास कसा करतात? नदीमार्गाने. ॲमेझॉन नदी हीच तिथली जीवनवाहिनी आहे.
म्हणजे तीच त्यांचा नॅशनल हायवे आहे?
अगदी. तिथून व्यापारी तत्वावर जलवाहतूक चालते. आणि हा काही छोटा मार्ग नाही बरं का.
किती लांब आहे?
जगातला सर्वात लांब अंतर्गत जलमार्ग आहे, जवळपास सदतीसशे किलोमीटरचा.
अविश्वसनीय. म्हणजे लोकांना रोजच्या कामासाठी भाजीपाला आणायला किंवा शाळेत जायला बोट वापरावी लागते?
हो, आपल्यासारखी बस किंवा रिक्षा नाही.
कमाल आहे. म्हणजे भौगोलिक अडथळ्यामुळे त्यांना पूर्णपणे जलवाहतुकीवर अवलंबून राहावं लागतं. आणि रेल्वेचं काय?
रेल्वेचं जाळं तर ब्राझीलमध्ये खूपच कमी आहे.
हो का? मला वाटलं तर रेल्वे जास्त विकसित असेल.
नाही, रेल्वे वाहतूक स्वस्त असूनही तिचा विकासच झाला नाही. ती फक्त काही मोठ्या शहरांपुरतीच मर्यादित आहे. हवाई वाहतूक आहे, पण तिचं योगदानही मर्यादितच.
याच्या अगदी उलट चित्र भारतात दिसतं.
हो, अगदी उलट.
आपल्याकडे रस्ते आणि रेल्वेचं जाळं देशभर पसरलेलं आहे.
देशातली जवळपास पंच्याऐंशी टक्के प्रवासी वाहतूक
आणि सत्तर टक्के मालवाहतूक.
रस्त्यांवरून होते.
आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला पुढे नेण्यात रेल्वेचा खूप मोठा हात आहे, विशेषतः लांबच्या प्रवासासाठी.
हो, विशेषतः उत्तर भारतातला जो मैदानी प्रदेश आहे तिथे तर रेल्वेचं जाळं अगदी दाट विणलेलं आहे.
पण इथेही भौगोलिक रचनेचा प्रभाव दिसतोच.
दिसतो ना, ईशान्येकडची डोंगराळ राज्य, मध्य भारतातली जंगलं किंवा राजस्थानचं वाळवंट.
या भागांमध्ये रेल्वेचं जाळं विरळ आहे.
हो, तिथे रेल्वे मार्ग टाकणं आजही एक आव्हान आहे.
आणि आपल्याकडच्या जलवाहतुकीचं काय? आपल्याकडे तर इतक्या नद्या आहेत.
आहेत, पण जलवाहतूक हे आपल्याकडे वाहतुकीचं सर्वात स्वस्त साधन असूनही एकूण वाहतुकीला तिचा वाटा फक्त एक टक्का आहे.
फक्त एक टक्का.
हो, हे थोडं आश्चर्यकारक आहे.
आहे, पण दुसरीकडे आपला पंच्याण्णव टक्के आंतरराष्ट्रीय व्यापार हा समुद्रातून म्हणजे सागरी मार्गाने होतो.
अच्छा.
आणि ब्राझीलच्या तुलनेत आपली हवाई वाहतूकही खूप विकसित आहे आणि वेगाने वाढत आहे.
म्हणजे दोन्ही देशांनी आपापल्या भौगोलिक सोयी गैरसोयीनुसार वाहतुकीचे मार्ग निवडले आहेत.
ब्राझीलने नद्यांना आपलंसं केलं.
तर आपण मैदानी प्रदेशाचा फायदा घेऊन रस्ते आणि रेल्वेवर भर दिला.
आणि हेच देशाच्या प्रगतीचं लक्षण आहे की नाही?
बरोबर.
दळणवळण जितकं सोपं आणि वेगवान
तितकी देशाची प्रगती जलद होते.
हे खरंय. आणि जर लोकांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं इतकं अवघड असेल, जसं ब्राझीलच्या काही भागांमध्ये आहे, तर मग
तर मग ते एकमेकांशी संपर्क कसा साधत असतील?
अगदी अचूक मुद्दा.
म्हणजे इथूनच फोन, इंटरनेट आणि वेळेचा प्रश्न येतो.
बरोबर. संदेशवहन आणि वेळेचं व्यवस्थापन. इथेही दोन्ही देशांनी त्यांच्या विशाल आकारामुळे वेगवेगळ्या युक्त्या लढवल्या आहेत.
कशा?
ब्राझील पूर्व-पश्चिम दिशेने प्रचंड पसरलेला देश आहे. म्हणजे नकाशावर पाहिलं तर तो खूप रुंद दिसतो.
हो.
याचा परिणाम काय होतो, तर देशाच्या पूर्वेकडच्या टोकावर जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा पश्चिमेकडच्या टोकावर अजून रात्रच असते.
म्हणजे वेळेत खूप फरक पडत असणार. किती?
जवळपास एकशे अडुसष्ट मिनिटांचा, म्हणजे पावणे तीन तास.
पावणे तीन तास? मग एकाच देशात एकच वेळ ठेवणं शक्यच नाही.
नाही.
एक मिनिटं थांबा. तर मग ते काय करतात? चार वेगवेगळ्या वेळा?
हो, एकाच देशात, म्हणजे देशाच्या एका टोकावर ऑफिस सुटायची वेळ झाली असताना दुसऱ्या टोकावर लोक दुपारचं जेवण करत असतील.
अगदी तसंच. हे सगळं सांभाळणं प्रशासनासाठी खूपच आव्हानात्मक आहे.
असेलच.
म्हणूनच ब्राझीलमध्ये अधिकृतपणे चार वेगवेगळ्या प्रमाणवेळा म्हणजे टाइम झोन्स मानल्या जातात.
चार?
हो. त्यांची अधिकृत वेळ बी आर टी ही ग्रीनविच वेळेपेक्षा तीन तास मागे आहे. पण देशात एकूण चार वेळा चालतात.
आणि तिथल्या फोन आणि इंटरनेटबद्दल काय? तिथेही हाच भौगोलिक फरक दिसतो का?
नक्कीच. दक्षिण मध्य भागात जिथे शहरं आहेत तिथे नेटवर्क खूप चांगलं आणि मजबूत आहे. पण उत्तर आणि वायव्येकडच्या ॲमेझॉनच्या जंगलात,
जिथे लोकसंख्या कमी आहे,
तिथे विकास मर्यादित आहे. म्हणजे जिथे रस्ते पोचले नाही तिथे मोबाईल टॉवर आणि इंटरनेट पोचवणंही कठीणच आहे.
साहजिक आहे.
पण एक चांगली गोष्ट म्हणजे ब्राझील आता स्वतःच्या तंत्रज्ञानाने उपग्रह अवकाशात सोडण्याच्या तयारीत आहे.
अच्छा, जेणेकरून दुर्गम भागातही संपर्क पोचवता येईल.
बरोबर.
आता भारताचं पाहूया. आपला देशही पूर्व पश्चिम बराच पसरलेला आहे.
हो, आहेच.
आपल्या अरुणाचल प्रदेश आणि गुजरातच्या वेळेत जवळपास दोन तासांचा फरक आहे. पण ब्राझीलच्या उलट आपण मात्र एकच प्रमाण वेळ मानतो.
हो, Indian Standard Time, I S T.
पण मग असं का? आपण एकच वेळ का निवडली?
आपण अ, प्रशासकीय सोयीसाठी हा मार्ग निवडला. आपली प्रमाणवेळ अलाहाबाद जवळून जाणाऱ्या ब्याऐंशी अंश तीस पूर्व रेखावृत्तावरून ठरवली जाते, जी ग्रीनविच वेळेपेक्षा साडेपाच तास पुढे आहे.
या एका वेळेमुळे काही ठिकाणी लोकांना त्रास होत असेल ना का? सकाळी लवकर उजाडण्याचा किंवा संध्याकाळी लवकर अंधार होण्याचा.
हो, तो अनुभव येतो. पण देशभरात रेल्वे, विमानसेवा आणि सरकारी कामांमध्ये एकसूत्रता राहते.
हा मोठा फायदा आहे. आणि आपल्याकडच्या कम्युनिकेशनचं काय? मला वाटतं या बाबतीत आपण खूप पुढे आहोत.
नक्कीच, भारतातला दूरसंचार उद्योग जगातल्या सर्वात वेगाने वाढणाऱ्या उद्योगांपैकी एक आहे.
आज भारत जगात सर्वाधिक स्मार्टफोन आणि इंटरनेट वापरणाऱ्या देशांपैकी एक आहे.
बरोबर. आणि याचं श्रेय जातं आपल्या इस्रो म्हणजेच भारतीय अवकाश संशोधन संस्थेला.
हो, आपण स्वदेशी तंत्रज्ञानाच्या जोरावर अवकाशात उपग्रह सोडले.
ज्यामुळे आज खेडापाड्यातही मोबाईल आणि इंटरनेट पोहोचलं आहे. मंगळयान किंवा चांद्रयानसारख्या मोहिमांमुळे आपण हे सिद्ध केलं आहे की या क्षेत्रात आपलं भविष्य उज्ज्वल आहे.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली.
काय?
ब्राझील आणि भारत दोन्ही विशाल देश असले तरी त्यांच्या भौगोलिक रचनेने त्यांच्या विकासाची दिशा ठरवली आहे.
अगदी.
ब्राझीलने आपल्या पर्यटनासाठी निसर्गाचा आधार घेतला, तर भारताने इतिहासाचा.
बरोबर.
वाहतुकीच्या बाबतीत ब्राझीलच्या प्रगतीत ॲमेझॉनच्या जंगलाने एक नैसर्गिक अडथळा निर्माण केला.
ज्यामुळे त्यांना जलमार्गांवर अवलंबून राहावं लागलं.
तर भारताने सपाट मैदानी प्रदेशाचा फायदा घेऊन रस्ते आणि रेल्वेचं जाळं विणलं.
आणि वेळेच्या व्यवस्थापनातही दोन्ही देशांनी पूर्णपणे वेगळे मार्ग निवडले. ब्राझीलने आपल्या विस्ताराला स्वीकारून चार वेगवेगळ्या वेळा वापरल्या, तर भारताने एकतेसाठी आणि प्रशासकीय सोयीसाठी एकाच वेळेचा आग्रह धरला.
या सगळ्या चर्चेतून एक महत्त्वाचा विचार पुढे येतो.
आणि तो म्हणजे एखाद्या देशाचा विकास केवळ त्याच्या अर्थव्यवस्थेवर किंवा लोकसंख्येवर अवलंबून नसतो.
तर तो देश आपल्या नैसर्गिक आणि भौगोलिक मर्यादांवर मात करून लोकांना एकमेकांशी कसा जोडतो यावरही अवलंबून असतो.
अगदी. वाहतूक आणि संदेशवहन ही केवळ लोखंड आणि तारांची जाळी नाहीत.
तर ती देशाच्या एकतेची आणि प्रगतीची जीवनवाहिनी आहे.
ती देशाचं कनेक्टिव्ह टिश्यू आहे. हे टिश्यू किती मजबूत आहे यावरच त्या देशाचं भविष्य ठरतं, यावर विचार करण्यासारखा आहे.